नसला तरी चालेल, पण मुलाकरता आईची गरज आहे. उद्या ही लेकरं जर गावात गेली, एक तर संन्यासाची म्हणून सगळी लोक त्यांना नीट बोलत नाही, पण आई नसेल आणि बापही नसेल तर या लेकराचा सांभाळ कोणी करायचा ग? तू तरी थांब. रुक्मिणी आईसाहेब ऐकत नाही. पंत उठतात, निवृत्तीनाथाकडे पाहतात आणि निवृत्तीनाथांना हात जोडून वंदन करून एवढंच बोलतात, दादा तुम्ही सगळ्यात मोठे आहात, झोपेत टाकून निघून जातो म्हणून अपराध समजू नका, पण तुमचा छळ थांबला पाहिजे, मौजे झाल्या पाहिजेत, समाजानं स्वीकारलं पाहिजे, याकरता आम्ही देहांत प्रायश्चित्त घेत आहोत. हे शब्द उच्चारले ज्ञानेश्वर महाराजांच्या. जेव्हा विठ्ठल पंत जवळ उभे राहतात, माझं मत आहे किती जरी निर्दय बाप असला आणि किती जरी छातीवर दगड असला तरी झोपेत टाकून ही जगाची बाळ सोडून जाणं इतकं सोपं नव्हतं. ज्ञानेश्वर महाराजांच्या जवळ पंत येतात, तोंडावून हात फिरवला आणि सांगितलं, दादा आजपासून ज्ञान दादा तुमची जबाबदारी सर्वस्वी आम्ही निवृत्ती दादांकडे देतोय. सोपान काकाकडे पाहिल्यावर विठ्ठल पंतांच्या डोळ्यातल्या अश्रूंना वाट दिली. पण माझं मत आहे, जेव्हा विठ्ठल पंत मुक्ताईच्या जवळ येतात त्यावेळेला विठ्ठल पंताला अशी अवस्था झालेली आहे, इकडे बोलता येत नाही, इकडे सांगता येत नाही. शेजारी रुक्मिणी खाली मान घालून डोळ्यातून अश्रू धारा वाहतात आणि पंत धीरगंभीर काळजाचे होते, पण जेव्हा मुक्ताबाईच्या जवळ आले तेव्हा दोन्ही गुडघे टेकवले, हात जोडले, एक शब्द वापरला, मुक्ते झोपेत टाकून निघून जातो म्हणून अपराध समजू नकोस, आजपासून तुझी सर्वस्वी जबाबदारी आई म्हणून जर कोणावर द्यायची असेल तर ज्ञान दादावर तुझी जबाबदारी आहे. तू हट्टी आहेस, तू त्रास देशील, पण ज्ञान दादा तुझा सांभाळ करेल. निवृत्तीनाथानंतर ज्ञानोबाराय सोपान काका, पण मुक्ताबाईच्या जवळ आल्यावर दोन्ही गुडघे टेकवले, तोंडावून हात फिरवला आणि पंत जेव्हा निघतात तेव्हा पंताच्या हृदयाला सुद्धा धारा लागल्या. पंत जातात, दरवाजाच्या बाहेर निघतात. रुक्मिणी आई साहेब निवृत्तीनाथांच्या जवळ आल्या, निवृत्तीनाथाकडे पाहिलं, ज्ञानेश्वर महाराजाला हात जोडले आणि एक शब्द वापरला, ज्ञान दादा तुम्ही जगाचे मालक व्हाल, सर्वस्व जबाबदारी तुमच्यावर आहे, पण माझी मुक्ता हट्टी आहे. आई जशी बाळाचा सांभाळ करते त्यापेक्षा मुक्ताईचा सांभाळ तुम्ही करा, मुक्ताबाई तुमच्याशिवाय कोणाला ऐकणार नाही. शब्द सांगितला. सोपान काकाच्या जवळ आल्या, अश्रूंना वाट दिली आणि जेव्हा मुक्ताबाईच्या जवळ येतात तेव्हा शरीर खाली सोडलं.
मिठी मारली मुक्ताईला. आणि जेव्हा रुक्मिणी आई साहेब दारापर्यंत येतात, पंत बाहेर जातात, तेव्हा पंत सांगतात, रुक्मिणी मला माहिती आहे तुला बाळ सुटणार नाही, तू थांब. अरे या लोकांनी त्यांना त्रास दिलाय, तू तरी त्यांचा सांभाळ करण्याकरता थांब. रुक्माबाई ऐकत नाहीत, रुक्मिणी आई साहेब ऐकत नाहीत, त्या बाहेर येतात. पण शेवटी माय ना, जिचे पिढे बाळ प्राणतेचा व्याकुळ, बाहेरचा पाय आत घेतला, पुढा जातात आणि पुढा मुक्ताईकडे पाहतात, गैवरून आलेलं आहे आणि दार उघडतात आणि विठ्ठल पंतांच्या पावलावर पाऊल ठेवून रुक्मिणी आई साहेब सुद्धा देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघतात. रुक्मिणी आई साहेब जातात, पंत जातात. सकाळी सकाळी निवृत्तीनाथांना जाग आली, पाहिल्याबरोबर बाबा नाही, इकडे पाहावा आई नाही. उशाला पाहिला, कागद वाचला, कागद हृदयाला लावला आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एवढ्या करता तुम्ही आम्हाला जेवू घातलं, एवढ्या करता तुम्ही पैठणला गेलात, हाच तुमच्या करता न्याय होता तर रात्री बोलायचं कशा करता? बाबा उद्या कोण आम्हाला सांगेल, कोण बोलेल? ज्ञानोबारायांना जाग आल्याबरोबर ज्ञानोबारायांना विचारलं, दादा आई दिसत नाही, बाबा दिसत नाही, हो कुठं गेलेत मला माहिती नाही, पण रात्री झोपेत टाकून आई बाबा कोणत्या तरी दिशेने गेले. बघा ना कागद वाचला, त्यावर शब्द होता देहांत प्रायश्चित. सोपान काकांना जाग आली, ज्ञानोबारायाला हात जोडले, दादा आमचे आई बाप नाहीत म्हणून आम्ही त्यांना शोधण्याकरता आलो, माझ्या ज्ञान दादाला भूक लागली, निदान एवढा घास तरी खाऊ द्या. घास उचलला, ज्ञानोबाराच्या मुखाला लावणार, तेवढ्यामध्ये हात हाणल्याबरोबर मुक्ताबाई खाली पडल्या आणि चिमुकल्या हातानं हात जोडून विनंती करतात, दादा दादा आई नाही, कोण नाही, कोण आपल्याला स्वीकारेल, कोणी सांगत नाही. सगळेजण आई वडिलांचा शोध घेऊया पण कोणी दाखवत नाही. माझं मत आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे आई वडील गेल्यानंतर ज्ञानोबारायाचा सांभाळ, ज्ञानोबारायावर प्रेम अतीव जर कोणी केलं असेल तर ते जळोजी मळोजी महाराज आहेत आणि त्यांचा सांभाळ केला. माझं उत्तर फक्त एवढंच आहे, आई वडील गेले पण कोणी नाही, मग आई वडील गेल्यानंतर तरी यांचा छळ थांबला का? नाही ना. अहो सहज ज्ञानोबाराय आपल्या घराच्या दिशेने येतात, मुक्ताबाईकडे पाहतात आणि विचारतात, मुक्ते आज मांड खाण्याची इच्छा आहे. म्हटले कुठे मिळेल? घरामध्ये पाहिलं पण कोणी दाखवत नाही. थांब दादा मी बनवते. आता घरात काय सामुग्री थोडीच होती, जिथं काही मिळतच नव्हतं तिथं काय हे थोडं सापडणार आहे. नाही सापडलं. म्हटले आपल्याकडे सामुग्री आहे पण भाजण्याचं काय नाही, खापर नाही. मुक्ताबाई खापर आणण्याकरता निघतात तेव्हा सोपान काका म्हणतात, मुक्ते जाऊ नको, आपल्याला कोणी खापर देणार नाही, कारण कारण आपण संन्यासाची ना. पण मुक्ताबाई कुंभाराच्या गल्लीला जातात.
गल्लीला गेल्याबरोबर पहिल्या घराच्या समोर उभं राहतात आणि हाक मारतात, आई साहेब कोणाची ग तू? विठ्ठल पंतांची. काय हवंय तुला? काही नाही, माझ्या ज्ञानदादाला भूक लागली आहे, मांड भाजण्याचं खापर. म्हटले माझ्या घरातलं खापर जर तुम्हाला दिलं, हे जर गावाला कळलं तर गाव सोडून जावं लागेल. माझं मत आहे, त्या काळात त्यांना खापर मिळालं नाही. आज ज्ञानोबराच्या दरबारात आल्यानंतर कसाही विद्यार्थी असू द्या, कुठूनही येऊ द्या, तो उपाशी राहत नाही, त्याला खापर मिळालं नाही.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय,
त्या काळामध्ये त्यांना खापर मिळालेलं नाही. मुक्ताबाईनं प्रत्येक दारासमोर उभं राहावं असं वाटतं कधी कधी. ज्ञानोबराच्या दरबारात गुरुवर्य शांती ब्रह्म मारुती बाबा सतत म्हणतात, माऊलीच्या दारात आलेला साधक काय, माऊलीच्या दारातला श्वान सुद्धा उपाशी राहत नाही, एवढी काळजी ज्ञानोबरांनी करावी. आम्ही कोण, कुठून आलोय, कोणत्या गावाचे आहोत काही माहित नाही, पण ज्ञानेश्वर महाराजाच्या दारात ज्ञानोबरा जर सोडले ना, जगामध्ये कोणतीच माय एवढा सांभाळ कोणत्या लेकराचा करत नाही, तेवढा सांभाळ ज्ञानोबरा करतात. मुक्ताबाई दुसऱ्या दारासमोर उभ्या राहतात, हाक मारतात, आई साहेब कोणाची ग तू? विठ्ठल पंतांची. काय हवंय? काही नाही, माझ्या ज्ञान दादाला भूक लागली आहे, मांड भाजण्याचं खापर मिळेल. हो, तू त्या विठ्ठल पंताची ना? हो आई साहेब. तुझे आई बाबा देहांत प्रायश्चित्त घेतले त्यांची का तू? हो. बाळा तुला मी खापर देते. ऐका, ज्या वेळेला खापर देते हा शब्द ऐकला त्यावेळेला मुक्ताबाईनं हात जोडले आणि मुक्ताबाई म्हणतात, आई गेल्यापासून बाळ म्हणणारी माय कोणी भेटली नाही, माय तर नाही ना. आई साहेब द्या ना खापर. त्या आईनं विचारावं, मुक्ते तुला जेवायचं का ग? नाही आई साहेब, माझ्या ज्ञान दादाला भूक लागली आहे, तेवढ्या करता फक्त खापर लवकर द्या, माझा दादा व्याकुळ झाला. वर ठेवलेलं खापर खाली काढलं, मुक्ताबाईच्या हातात दिलं. मुक्ताबाईनं खापर पाहिल्याबरोबर ढसा ढसा रडायला सुरुवात केली. आता जाते माझ्या ज्ञान दादाला मांड तयार करते म्हणून मुक्ताबाई निघाल्या. जाता जाता वेशीमध्ये त्या काकानी घोड्यावरून जाताना पाहिलं, हीच त्या संन्यासाची पोर. कुठं निघालीस? काही नाही, ज्ञान दादाला भूक लागली आहे, मांड भाजण्यात गावातलं खापर घेऊन चाललीस काय? घोड्यावर जाणाऱ्या काकानं बुटा सकट लात मारलेली आहे. खापर खाली पडलेले तुकडे तुकडे केले आणि मग हात जोडले, काका माझ्या ज्ञान दादाला भूक लागली, नका सामुग्री देऊ पण निदान मातीचं भांड. काका ऐका ना, आमच्या आई वडिलांनी याकरता देहांत प्रायश्चित्त घेतलंय. काका मातीला स्पर्श केल्यावर जर माती वाटत असेल, काका शेवटी देहाची तर मातीच होणार आहे ना. मला शिकवतेस, मला शिकवतेस काका, आम्ही तुमच्यापेक्षा लहान होतो, पुन्हा नाही तुमच्या दारात येणार, पण आम्हाला आई नाही, द्या ना खापर, चालते हो. मुक्ताबाईकडे रागा रागानं बोलायला सुरुवात केली. मुक्ताबाई रडत रडत झोपडीच्या दिशेनं निघतात आणि जेव्हा झोपडीच्या समोर येतात तेव्हा वर पाहतात आणि आकाशाकडे पाहून आपल्या आईला वंदन करतात, आई कोण आमची माय होईल,
माऊली हो ज्ञानाबाई माझी, अनाथाची माये, माये हो माये.
कोण आमची माय होईल? अरे अनाथाची माय ज्ञान दादा आहे ना.
पण थोडे पुढे गेल्या, सोपान काकांनी पाहिल्याबरोबर मुक्ताबाईला हाक मारली, मुक्ते तुला बोललो होतो जाऊ नको. अगं आई बाबा असताना सुद्धा लोकांना नाही ग आपल्याला स्वीकारलं, आता तर आई बाबा नाही. तुला कोणी मारलंय का? तुला कोणी बोललंय का? नाही रे दादा. काय झालं सांग ना. मुक्ताबाई बोलत नाही, पण जेव्हा मुक्ताबाई निवृत्तीनाथांच्या समोर उभ्या राहतात, निवृत्तीनाथांना प्रश्न विचारतात, दादा तुम्ही मोठे आहात ना, तुम्ही बोलला होतात ना आई बाबा गेल्यानंतर त्रास द्यायचा नाही. दादा मी तुम्हाला कधी त्रास देणार नाही, तुम्हाला कधी बोलत नाही, पण माझं एक म्हणणं ऐका ना. काय दादा, माझ्या ज्ञान दादाला भूक लागली, तुम्ही मोठे आहात, माझ्या ज्ञान दादा करता मला खापर द्या, मांड तयार करायचंय. अरे निवृत्तीनाथ महाराज एवढे धीर गंभीर काळजाचे होते, पण मुक्ताबाईने जेव्हा खापर मागितलं तेव्हा निवृत्तीनाथांना सुद्धा खापर देता आलं नाही. निवृत्तीनाथ धरणीवर पडतात आणि गडबडा लोळतात. मुक्ते तुला खापर पाहिजे? मी जरी तुझा दादा असलो, मोठा असलो ना, मुक्ते नको ग असा हट्ट करू, मला नाही देता येत ग. दादा काकानी बुटा सगट लात मारली. माझं मत आहे, जर तुमच्या हृदयात ज्ञानोबारायाची ज्योत जर उत्पन्न होत असेल तर डोळ्यासमोर चित्र ठेवा. त्या काळातल्या काकानं घोड्यावर बसावं, हातामध्ये मुक्ताबाईनं खापर पाहावं, त्यांनी बुटा सगट प्रसंग डोळ्यासमोर ठेवा. त्यावेळेला त्यांना काय त्रास झाला असेल. निवृत्तीनाथ धरणीवर पडतायत. निवृत्तीनाथ दोनच वेळा रडलेले आहेत, आपण वाचा चरित्र. ज्या वेळेला विठ्ठल पंत देहांत प्रायश्चित्त घेतात तेव्हा नाही, दोन वेळा रडले. त्यातलं पहिलं रडणं निवृत्तीनाथांचं कोणतं आहे माहिती आहे? जेव्हा मुक्ताबाई निवृत्तीनाथांकडे खापर मागतात तेव्हा निवृत्ती दादाला खापर देता आलं नाही, डोळे भरून आले, ढसा ढसा रडत धरणी मातेला कवटाळू कवटाळू बोलतात. आणि जेव्हा ज्ञानेश्वर महाराज समाधीला जाणार आहे हा शब्द ऐकला जातो तेव्हा निवृत्तीनाथांना गैवरून आलेला आहे आणि निवृत्तीनाथ धरणीवर फोडतायत आणि हंबरडा फोडतायत. दोन प्रसंग आहे निवृत्तीनाथांच्या जीवनातले रडण्यातले. मुक्ताबाईनं पाहावं, तेवढ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज बसलेले आहेत. दादा रडतोय, सोपाना रडतोय, म्हणून हाक मारली, मुक्ते. जसं एखाद्या बाजारात यात्रेत जावं आणि आईचं लेकरू हातातून सुटावं, लेकरू हातातून सुटल्यानंतर जशी माय आपल्या लेकराला पाहण्याकरता वेडी बनते, तद्वत त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांना हाक मारली. शेवटी मायनं हाक मारल्याबरोबर मुक्ताबाई वाऱ्यासारख्या पळतात. ज्ञानोबारायानं हात केला, मुक्ताबाईच्या गळ्याला मिठी मारली. मुक्ते, का रडतेस ग? आईची आठवण आली? नाही रे दादा. बाबाची आठवण आली? नाही रे दादा. मग मांड खाण्याची इच्छा झाली, तू गावात खापर आणण्याकरता गेली, तुला कोणी बोललंय का? नाही रे दादा. आळंदीत आल्यानंतर या लेकराला जर सर्वस्व सांभाळण्याची जबाबदारी जर कोणाची असेल तर ती ज्ञानोबारायाची आहे, ज्ञानोबारायाची आहे. कारण
ज्ञानाबाई माझी अनाथाची माया.
आईनं सांभाळ करायचा आहे. मुक्ते, आई नाही म्हणून काय झालंय? नाही कुंभारानं खापर दिलं म्हणून काय झालंय? काळजी करू नको, मांड तयार कर. मुक्ताबाईनं मांड तयार केलं. मांड तयार केल्यानंतर ज्ञानोबारायाच्या समोर आल्या आणि विचारलं, दादा कुठे भाजायचं रे मांड? मुक्ते, काळजी करू नकोस. ज्ञानेश्वर महाराजांना धरणी मातेला नमस्कार केला, दोन्ही गुडघे टेकवले, तेज तत्व जागृत केलंय. ज्ञानोबारायाला कोणती तत्व माहित नव्हती. तेज तत्व जागृत केलंय. तेज तत्वानं जठराग्नी प्रज्वलित केलेला आहे, जठराग्नीचं पेट घेतलेलं आहे. आणि ऐका, ज्ञानेश्वर महाराजांची पाठ लाल बुंद आहे. मुक्ताबाईला आज्ञा केली, मुक्ते आई नाही ना ग, तू म्हणली होतीस ना मांड भाजायचे, बघ बरं तुझं मांड भाजण्यासारखी पाठ लाल झाली का तव्यासारखी? माझं मत आहे, अशी कोणती बहीण आहे की तिला भावाची लाल झालेली पाठ पाहून बरं वाटत असेल? मुक्ताबाईनं पाहावं, दादा पाठीवर मांड टाकलं, भाजून ताटात ठेवल्याबरोबर मुक्ताबाईनं गळ्याला मिठी मारली आणि गळ्याला मिठी मारून एक शब्द वापरला, दादा तुझी लाल झालेली पाठ पाहून अंतकरणाला इजा होता. बघू ना, बघू रे दादा बघू. लाल झालेली पाठ पाहून अंतकरणाला इजा झाल्या आणि मुक्ताबाईनं पाठीहून हात फिरवला. ज्ञानोबारायाच्या मुखातलं वाक्य, मुक्ते माझी लाल झालेली पाठ पाहून तुझ्या अंतकरणाला इजा होतात, पण बोलू का मुक्ते, तुझा हात पाठीहून फिरल्याबरोबर ही पाठ केव्हा शांत झाली.